फेरफारामध्ये हितसंबंधितांनी तक्रार केल्यास महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे एकोणपन्नास अन्वये वारस हक्काने, खरेदीने, गहाणखताने, दानपत्राने हक्क संपादन केलेल्या व्यक्तीने हक्क संपादन केल्याच्या तारखेपासून तीन महिन्याच्या आत प्रतिवृत्ताची नोंद करण्यासाठी अथवा महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे चोपन्न अन्वये किंवा कोणत्याही जिल्हाधिकाऱ्यांकडून मिळालेल्या हस्तांतराची अथवा संपादनाची नोंद करण्यासाठी गाव कामगार तलाठी यांच्याकडे अर्ज सादर झाल्यानंतर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे पन्नास पोट कलम दोन अन्वये गाव कामगार तलाठी सदर अर्जाची नोंद फेरफार गाव नमुना नंबर सहा नोंदवहीत नोंद करतील. त्या नोंदीची संपूर्ण प्रत चावडीतील ठळक ठिकाणी लावून फेरफारामध्ये हितसंबंधितांना नोटिसा देतील. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे पन्नास पोट कलम एक अन्वये फेरफार नोंदवहीत कोणतीही नोंदी संदर्भात हितसंबंधितांनी गाव कामगार तलाठी यांना लेखी तक्रार दिल्यास गाव कामगार तलाठी सदर हितसंबंधितांच्या तक्रारीस पोच देतील. त्यानंतर सदर तक्रार अर्जाची नोंद गाव नमुना नंबर सहा अ विवादग्रस्त प्रकरणाच्या नोंदवहीत नोंद करतील. सदरची तक्रार मंडळ अधिकारी यांच्याकडे सादर करतील. मंडळ अधिकारी वादी प्रतिवादी यांचे लेखी म्हणणे घेऊन सदर विवादग्रस्त फेरफारावरती एक वर्षाच्या आत निकाल देतील. सदर हितसंबंधितास मंडल अधिकारी यांचा निर्णय मान्य नसल्यास सदर निर्णयाविरुद्ध महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम दोनशे सत्तेचाळीस अन्वये आर टी एस अपिल उपविभागीय अधिकारी यांच्याकडे करतील. उपविभागीय अधिकारी वादी प्रतिवादी यांना नोटिसा देऊन त्यांचे लेखी म्हणणे घेतील. त्यानंतर निकाल देतील. त्या निकालाविरुद्ध हितसंबंधितास अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे दुसरे अपील करण्याचा अधिकार आहे. विवादग्रस्त प्रकरणाची नोंद कशी ठेवतात? गाव कामगार तलाठी विवादग्रस्त प्रकरणाची नोंद गाव नमुना नंबर सहा अ मध्ये खालील नोंदी ठेवतात. स्तंभ एक मध्ये अनुक्रमांक, स्तंभ दोन मध्ये फेरफाराच्या नोंदवहीतील अनुक्रमांक किंवा अधिकार अभिलेखाची कच्ची प्रत, स्तंभ तीन मध्ये भूमापन क्रमांक व उपविभाग क्रमांक, स्तंभ चार मध्ये हरकत मिळाल्याची तारीख, स्तंभ पाच मध्ये विवाद करणाऱ्या पक्षकाराच्या नावासह विवादाचा तपशील, स्तंभ सहा मध्ये अधिकाऱ्याचा निर्णय या सर्व नोंदी ठेवतात.